महाराष्ट्र राज्य शासनाच्या खटुवा समितीच्या शिफारसीनुसार कॅबविषयी रेट कार्ड जाहीर झालेले आहे. सात ते आठ महिने होऊन सुद्धा या जाहीर झालेल्या दरपत्रकानुसार ओला, उबर व तत्सम ॲप्लिकेशनवर आधारित कंपन्यांनी दर अंमलात आणले नाहीत. हे दरपत्रक पुणे जिल्ह्यातील प्रवासी वाहतूक ॲप कंपन्यांना लागू करण्यात यावेत आणि पालन न केल्यास त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. सवारी कॅब, गोजो कॅब, टॅक्सी बाजार, कॅब बाजार, in drive, blah blah cars, one way cab, Rapido E cab, Everest fleet या बेकायदेशीर चालू असलेल्या कंपन्यांवर कारवाई करावी अशी मागणी माँसाहेब कॅब संस्था महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष वर्षा शिंदे पाटील यांनी पत्रकार परिषदेत केली आहे. यावेळी पुणे शहर अध्यक्ष सदाशिव हुडगे, पुणे जिल्हा अध्यक्ष मंगेश काटकर, उपाध्यक्ष सचिन कापरे, सचिव बालाजी भांगे, सल्लागार अर्जुन फुंदे, पिंपरी चिंचवड अध्यक्ष नाथाभाऊ फुंदे, सचिव दीपक गायकवाड, सल्लागार राहुल रोहमारे, प्रसिद्ध प्रमुख कृष्णा मोठे आदी उपस्थित होते. वर्षा शिंदे पाटील म्हणाल्या, पुणे जिल्ह्यामध्ये वाकड, नाशिक फाटा, चांदणी चौक, पुणे स्टेशन, नवले ब्रिज अशा ठिकाणी मुंबई पुणे प्रवासासाठी अवैधरित्या प्रवासी वाहतूक बेकायदेशीरपणे चालत आहे. प्रवासी ॲप्लिकेशनवर आधारित कंपन्या त्यांच्या आधारे ही वाहतूक केली जात आहे. यावर प्रशासनाचे लक्ष नाही. एव्हरेस्ट फ्लीट सारख्या बलाढ्य कंपन्या पुण्यामध्ये तीन ते चार हजार गाड्या घेऊन आपला व्यवसाय करत आहेत. त्यामुळे गरीब कष्टकरी चालक आणि मालक यांना उदरनिर्वाह करणे देखील अशक्य झाले आहे. तरीही या विषयांमध्ये प्रशासनाने गांभीर्याने लक्ष घालावे अशी मागणी आम्ही संस्थेतर्फे करीत आहोत. मागील वर्षी दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार तेवीसपासून पुणे जिल्हा प्रशासनासोबत वारंवार पत्रव्यवहार करून देखील कोणीही आमची दखल घेतली नाही. त्यामुळे चार सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आम्ही नऊ हजार कॅब चालक मालक स्वतःच्या कॅब घेऊन मुंबई मंत्रालयावर मोर्चा घेऊन जाणार आहोत. काही अनुचित प्रकार घडल्यास सर्वस्वी प्रशासन जबाबदार असेल असेही वर्षा शिंदे पाटील यांनी यावेळी सांगितलंय.
नमस्कार, मी वर्षाताई शिंदे पाटील, माँसाहेब कॅब संस्था संस्थापक अध्यक्ष. आपण आपली मागणी अशी आहे की महाराष्ट्र राज्य शासनाच्या खटुवा समितीच्या शिफारीनुसार कॅबविषयी रेट कार्ड जाहीर झालेले आहे. सात ते आठ महिने झालं, ते कुठल्याही कंपनीनी, कुठल्याही ॲप बेस कंपनीनी आणखीन लागू केलेलं नाही. ते लागू करावं, लवकरात लवकर लागू करण्यात यावा. आणि सगळ्याच क जे ओला उबेरच नाही, जे ओला उबेर गृहीत धरतात अशा अठरा ते वीस कंपन्या आहेत, त्या सर्व कंपन्यांना लागू करावा. नाही ला ते जर ते रेट लागू करत नसतील तर यांच्या यांच्यावरती कठोर कठोर कारवाई करण्यात यावी. आम्ही जर अशी मागणी आर टी ओ अधिकाऱ्यांना केली तर ते आमच्या कॅबवरती कारवाई करतात. कॅबवरती कारवाई न करता त्यांनी ह्या कंपन्यावरती कारवाई करावा.
आणि दुसरी मागणी आपली अशी आहे की ज्या व्हाईट नंबर प्लेट गाड्या चालतात बऱ्याच ठिकाणी आहे, पुणे स्टेशन, चिंचवड स्टेशन, प्रत्येक ठिकाणी प-, मी निवे आपल्या प्रेस नोटमध्ये दिलेले आहेत ठिकाणं, त्या ठिकाणी जे चालतात त्यांच्यावरती, अ, म-, पोलीस अधिकाऱ्यांनी, आर टी ओ अधिकाऱ्यांनी त्या गाड्या थांबवाव्यात, का तर ते अवैध वाहतूक आहे. हा धंदा हा गोरगरीब टिपरमीट गाड्यांचा आहे. साठ हजार सत्तर हजार रुपये वर्षाला आम्ही खर्च करायचा, आम्ही टॅक्स भरायचा आणि धंदा सर्व हा म-, त्या गाड्यांनी घेऊन जायचं, ही आमच्यावर कुठंतरी अन्याय होतोय. आम आ-, आणि एव्हरेस्ट प्लेटसारख्या, कॅबीसारख्या जे कंपन्या आहेत, बलाढ्य कंपन्या आहेत, तीन तीन चार चार हजार गाड्या घेऊन गाड्या चालवतात, तर ह्या फ्लेट्स बंद झाल्या पाहिजेत. कारण हा धंदा हा सर्वसामान्य जनतेचा आहे, सर्वसामान्य शेतकरी पुत्राचा आहे. तर ही क्षेत्र शेत जमीन कुठंतरी नापीक झाल्यामुळे, कुठंतरी शेत पिकत नसल्यामुळे, उपासमारीची वेळ आल्यामुळे हे मुलं मुंबई पुण्याच्या ठिकाणी पोट भरण्यासाठी येत आहेत. तर इथं पण त्यांचा, त्यांना उदासीनता, प-, उदरनिर्वाह होत नसेल, त्यांच्या मुलाची शाळेची फीस जात नसेल, तर त्यांच्यावरती आज उपासमारीची वेळ आलेली आहे. तरी अशा फ्लेट्सला परवानगी न देता ही परवानगी नाकारावा, प-, बंद करावात ह्या फ्लेट्स आणि आमच्या स-, मुलांना न्याय द्यावा, एवढीच आमची सरकारकडे मागणी आहे. आणि आमचं आंदोलन जे आहे ते ह्याच्याकडे कुठल्याही सरकार आम्हाला म्हणजे जे आ-, दोन हजार चौदाला रेट होते ते आज पण तेच रेट आहे. दोन हजार चौदाला पंचेचाळीस रुपये किलो सी एन जी होता, आज पण न-, शंभर रुपये श-, किलो सी एन जी आहे, पण रेट आमचा तोच आहे. मग हा घटक हा दुर्लक्षित राहतोय, ह्याच्याकडे कुणीच लक्ष देत नाही. मग सरकारचं लक्ष वेधण्यासाठी मी नऊ हजार कॅब घेऊन आम्ही पुण्यामधून पुन्हा मुंबई मंत्रालयावरती नऊ हजार कॅबचा मोर्चा काढत आहोत.